मी जयकिसन शिंदे. आज आपण जो बंगालच्या उपसागर सागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये जो कमी दाबाचा पट्टा तयार झाला, त्या त्याच्या परिणामामुळे आपल्या परिसरामध्ये संपूर्ण महाराष्ट्राभरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडतोय आणि आपल्याही परिसरामध्ये पाऊस पडून झाला आहे आणि अजूनही पडतोय शेतकरी मित्र हो. तर जे रानं अ, सोयाबीनचे होते त्या रानाकडं अ, हो आणि आपल्या परिसरामध्ये जे काही शेतकरी हरभरा पिकाचे शेतकरी असतात त्यांच्या सोयाबीनचे रानं मोकळे झाले होते आणि त्या शेतामध्ये त्यांनी हरभरा पेरून मोकळे झाले आहेत. तर शेतकरी मित्र हो, हा पाऊस त्या पिकासाठी खूप हानिकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता, तर आता हा आपल्याकडे जो पाऊस पडलाय त्या पावसामध्ये बघताय तर हे मर, हे बघा, हे हे हरभरा हा मर झालेली आहे आणि हरभरा पिकाला अशा प्रकारे ओलावा अजिबात चालत नाहीये. तर बघा मित्र, तर ही सुरुवात झालेली आहे. तर ह्याच परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या पिकाकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर यासाठी तुम्ही काय करसाल, तर यासाठी तुम्हाला ह्या ओलाव्या आपण जर बघितलं तर ते मागे पाणी तुंबलेलं आहे, काळं पाणी तुंबतायत आणि त्या पाण्यापासून आपल्या पिकाला जर वाचवायचं असेल, तसं जर बघितलं तर खूप जिकरीचं काम आहे, वाचणं खूप कठीण आहे. जर डबल कधी पाऊस आला तर शेतकरी मित्र हो, हरभरा पीक हे खूप धोक्यात येणार आहे, खूप संकटात येणार आहे. कारण की ह्या पिकाला अजिबात ओलावा चालत नाहीये. मोठं झालं तरी चालेल, मोठा जर हरभरा झाला त्यावेळेस तरी चालू शकतं थोडंफार, पण छोट्या अवस्थेमध्ये अजिबात याला ओलावा चालत नाही. तर शेतकरी मित्रांनो, याला सर्वप्रथम तुम्हाला अ, जैविक बुरशीनाशकाची गरज आहे. आणि जैविक बुरशीनाशक जर बघितलं आपण तर ट्रायकोडर्मा आणि बायोमिक्स हे दोन जैविक बुरशीनाशक म्हणून ओळखलं जातं. ह्या औषधाला जैविक बुरशीनाशकामध्ये घेतलं जातं. आणि मित्र हो, याला जर आता तुम्ही या शेतामध्ये एकरी पाच लिटर जर तुम्ही जैविक अ, बुरशीनाशकामधून ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्सर फवारणी घेतली तरच हे पीक वाचू शकतं, बऱ्यापैकी हे कंट्रोल होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, या पिकाला अशा प्रकारे तुम्ही अ, अ, फवारणी घेऊन जमिनीवरती आणि पिकावरती घेऊन वाचू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ट्रायकोडर्मा उपलब्ध होईल त्यांनी ट्रायकोडर्मा उप- उपलब्ध करा, ज्यांना बायोमिक्स उप- उपलब्ध होईल त्यांनाही बायोमिक्स उपलब्ध करा. त्या दोन्हीचे मी तुम्हाला एक, अ, एक हे सांगतोय मित्र हो, की पाच लिटर तुम्हाला ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्स घ्यायचा आहे. त्याला एका दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये दोनशे लिटर पाणी घेऊन त्यामध्ये त्याला सोडायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दोन किलो गूळ टाकायचा आहे, जेणेकरून ते अ, जीवाणू हे खूप झपाट्यानं वाढतील आणि ते जीवाणू तुम्ही आपल्या शेतामध्ये आभाळ असताना संध्याकाळच्या वेळेस अ, तुम्ही पंपांना फवारून फवारून देऊ शकता. जमीन ओली असताना त्यावेळेस त्याला फवारून द्यायचं आहे. आणि तशा प्रकारे ह्या जमिनीमध्ये जो बुरशीचा होणारा उद्रेक आहे तो तुम्ही अशा प्रकारे कंट्रोल करू शकता शेतकरी मित्र हो. ही लगेच घ्यावायची काळजी आहे, कारण तुम्ही जितकं याला वेळ करसाल तितकं हे पीक तुमचं धोक्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ह्या पिकावर आपल्याला काम करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला बुरशीपासून वाचवता येईल. तर लगेच तुम्ही अशा प्रकारे हे करा आणि याला वेळ घालू नका शेतकरी मित्रांनो. आपल्या पिकाला लगेच तुम्ही अशा प्रकारे घेऊन फवारणी करून आपलं पीक वाचवा. धन्यवाद.